नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आज असं आपण एक योजनेबद्दल जाणून घेणार आहोत की जी दरवर्षी हजारो विद्यार्थ्यांना वरदानही ठरू शकणार आहे. ही योजना म्हणजे CBSE CSSS scholarship scheme, जिच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना दरवर्षी 20,000 रुपयाची शिष्यवृत्ती थेट बँक खात्यात दिली जाते. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ही योजना नक्की काय आहे, याच्या पात्रता काय आहे, अर्ज कुठे आणि कसा करायचा, कोणती कागदपत्रे लागणार, निवड प्रक्रिया कशी आहे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे ही शिष्यवृत्ती आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी किती उपयुक्त ठरू शकणार आहे. चला तर जाणून घेऊया या डिटेलमध्ये. या योजनेची पार्श्वभूमी काय आहे ती थोडक्यात जाणून घेऊया आपण. CBSE आणि CSSS ही केंद्र सरकारची शिष्यवृत्ती योजना आहे. Central Sector Scheme of Scholarship for College and University Student 2008पासून ही योजना कार्यरत असून दरवर्षी 80,000हून अधिक विद्यार्थ्यांना तिचा लाभ दिला जातो. या योजनेचं काही उद्देश आहेत सरकारचे, ते आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. CBSE 12वीमध्ये उत्तम गुण मिळणाऱ्या विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठीही मदत करते. आर्थिक अडचणीमुळे शिक्षण थांबू नये यासाठी ही थेट डायरेक्ट बँकेत आर्थिक स्वरूपात ही अशी मदत आपल्याला सरकार करते. देशात उच्च शिक्षणासाठी गुणात्मक बदल घडवणे या काही उद्देश, असे उद्देश आहे त्याचा. यासाठी काय पात्रता पाहिजे ते आपण थोडं डिटेलमध्ये जाणून घेऊया. चला तर पाहूया कोण कोण पात्र आहे या योजनेसाठी. CBSE बोर्डाच्या 12वीच्या परीक्षेत टॉप 20% येणं आवश्यक आहे. म्हणजे आपल्याला 20% विद्यार्थ्यां म्हणजे जे टॉपचे आहे 80 प्लस, समजा ॲव्हरेज 80+ विद्यार्थ्यांमध्ये येणं गरजेचं आहे. तुम्ही नियमित पदवी कोर्स करत असाल म्हणजे फुल टाईम डिग्री कोर्स, त्यानंतर सरकारी किंवा UGC अंतर्गत मान्यताप्राप्त खाजगी कॉलेजमध्ये शिक्षण घेतलं पाहिजे. कौटुंबिक आणि आर्थिक उत्पन्न हे 4.5 लाखापेक्षा कमी असणं आवश्यक आहे. ओपन स्कूलिंग किंवा डिस्टन्स एज्युकेशनला परवानगी ही भेटणार नाही आहे. ओपन युनिव्हर्सिटीला हे अलाव नाही आहे. विद्यार्थी हा एक भारताचा नागरिक असावा. पहिल्यांदा शिष्यवृत्ती अर्ज करणाऱ्या 12वीमध्ये CBSE बोर्डामधून परीक्षा दिलेली असावी. त्यानंतर किती शिष्यवृत्ती मिळते आणि किती वर्षासाठी हे पैसे मिळतात? या योजनेअंतर्गत दरवर्षी 20,000 म्हणजे एकूण 3 वर्षाचे, 3 वर्षापर्यंत म्हणजेच डिग्री कोर्स पूर्ण होईपर्यंत जर तुम्ही पोस्ट ग्रॅज्युएशन करत असाल आणि त्यासाठी पात्र ठरत असाल तर जी रक्कम पुढेही मिळू शकते. जवळपास 60,000ची थेट मदत आणि तीही कोणत्याही न परतावा करता.
याची अर्ज प्रक्रिया ही थोडक्यात जाणून घेऊया आपण. तर सगळ्यात पहिले आपल्याला #scholarship.gov.in या नॅशनल स्कॉलरशिप पोर्टल म्हणजेच NSPवर जाऊन न्यू रजिस्टरवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर स्टेप 2मध्ये आपल्याला तुमचं नाव, जन्मतारीख, मोबाईल नंबर, ईमेल ID आणि आधार क्रमांक हा टाकून देऊन OTPद्वारे खात्री करू, OTP देऊन ही खात्री कन्फर्म करायची आहे. त्यानंतर स्टेप 3मध्ये युजर ID आणि पासवर्ड मिळाल्यानंतर लॉग इन करून घ्यायचे आहे. त्यानंतर स्टेप 4मध्ये फ्रेश ॲप्लिकेशन हा पर्याय निवडून आणि शिष्यवृत्ती प्रकारात CBSE CSS scholarship हा पर्याय निवडायचा आहे. त्यानंतर स्टेप 5मध्ये तुमची माहिती भरताना शाळा, बोर्ड, गुण, कॉलेज तपशील, बँक अकाउंट नंबर हा नीट टाकायचा आहे. त्यानंतर स्टेप नंबर 6मध्ये आपल्याला कागदपत्र अपलोड करणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर मग आपल्याला डॉक्युमेंटमध्ये marksheet, Aadhaar card, income certificate, bonafide certificate, bank passbook आणि फोटो असे हे एकूण 6 डॉक्युमेंट आपल्याला तिथे अपलोड करायचे आहेत. त्यानंतर 7वा ऑप्शन हा फॉर्म सबमिट करून त्याची प्रिंट घ्यायची आहे. शिफारस व मान्यता प्रक्रिया. यामध्ये तुमचा जर अर्ज प्रथम कॉलेज व उच्च शिक्षण विभागाकडून तपासला जातो. सर्व कागदपत्र खरी असतील, माहिती अचूक असेल आणि खाते NPCIला जोडलेले असेल तरच फॉरवर्ड केला जातो. शेवटी मंत्रालयाकडून मंजुरी मिळते आणि ती रक्कम DBTने खात्यावर येते. नंतर शिष्यवृत्ती मिळण्याची वेळ आणि एक DBT प्रणाली काय आहे ते थोडक्यात जाणून घेऊया. सामान्यतः नोव्हेंबर डिसेंबरमध्ये पैसे जमा होतात. DBT म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. थेट तुमच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यावर हे पैसे. जर योग्यरित्या NPCIमध्ये नोंदलेले नसेल तर पेमेंट अडकू शकतं. त्यामुळे काळजीपूर्वक खातं हे NPCIला जोडणं गरजेचं आहे. यानंतर महत्त्वाच्या तारखा आणि अडचणी टाळण्याचे उपाय काय आहेत? तर नोंदणी अंतिम तारीख 31 ऑगस्ट आहे. अर्ज लवकर भरा, कारण वेबसाईट ही शेवटी स्लो होत जाते. अर्जात चुकीची माहिती, चुकीचा बँक डिटेल्स किंवा इन्कम सर्टिफिकेट हे अपूर्ण असल्यास अर्ज हा नासाकार केला जातो.
फॉर्म भरताना हे लक्षात ठेवायचं आपल्याला, काही बाबी आहेत त्या लक्षात ठेवायच्या आहेत. नंबर 1ची बाब अशी आहे की बँक खाते IFSC code हा योग्य आहे का? त्याच्यानंतर नंबर 2चा मुद्दा असा आहे की इन्कम सर्टिफिकेट तहसीलदार किंवा प्राधिकृत अधिकाऱ्यांकडून आहे का? त्यानंतर कॉलेजकडून साईन आणि स्टँड असलेलं बोनाफाईड सर्टिफिकेट आहे का? याची निवड प्रक्रिया कशी होती ते थोडं आणि मेरिट निकष ते हे खूप महत्त्वाचं आहे, थोडं डिटेलमध्ये जाणून घेऊया. CBSE board top 20 percentile विद्यार्थ्यांची यादी तयार करतो. राज्यनिहाय, बोर्डनिहाय, कास्ट कॅटेगरीनुसार कोटा हा ठरतो. SC, ST, OBC, general या सर्व जागांसाठी राखीव असते. अर्ज संख्येनुसार कट ऑफ वाढतो किंवा कमी होतो. विद्यार्थ्यांचे अनुभव आणि फायदे: आर्थिक भार कमी होतो. त्यानंतर अभ्यासावरही लक्ष केंद्रित करता येते. कोचिंग क्लासेससाठी पैसे वाचतात. पालकांवरचा दडपणसुद्धा कमी होतं. भविष्यातील करिअरसाठी आर्थिक आधारही देखील मिळतो. काही विद्यार्थ्यांना जर या शिष्यवृत्ती माध्यमातून UPSC, MPSC आणि CATE म्हणजेच कॅटसारख्या परीक्षांची तयारीसुद्धा सुरू केली आहे. शेवटी मार्गदर्शन, कॉल टू ॲक्शन. मित्रांनो, CBSE शिष्यवृत्ती ही एक फक्त रक्कम नाही, तर ती एक संधी आहे जी तुमच्या शिक्षणाचा मार्ग खुला करते. तुम्ही जर पात्र असाल तर अजिबात वेळ वाया घालू नका. scholarship.gov.in या पोर्टलवर जा आणि अर्ज भरा. मित्रांना, कुटुंबियांना आणि शेजाऱ्यांना देखील माहिती शेअर करा. एक लास्ट टिप देणार आहे मी, ती खूप महत्त्वाची आहे. स्कॉलरशिप मिळणं म्हणजे यश नाही, तर ती तुमचं शिक्षण पूर्ण होईपर्यंतची मदत आहे. तिचा वापर अभ्यासात करा आणि भारताचं उज्ज्वल भविष्यात हा हातभार लावा. पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण योजनेसह. तोपर्यंत नमस्कार आणि शुभेच्छा.